Hallelujah, hallelujah, hallelujah. हे बहिणीची साक्ष आहे. हे बहिणीच्या एक महिन्यापासून त्यांच्या छातीमध्ये डाव्या बाजून त्यांच्या छातीत पाणी असल्यासारखं त्यांना जाणवत होतं. जसे बाटलीतून पाणी थेंब थेंब पडतात तशा प्रकारे त्यांच्या छातीमध्ये पाणी पडल्यासारखं या बहिणीला जाणवत होतं. या त्रासासाठी या बहिणीने मंगळवारच्या दिवशी येऊन केंद्रामध्ये ब्रदरांना समस्या सांगितली. ब्रदरांनी या बहिणीसाठी प्रार्थना केली. त्या प्रार्थनेच्या द्वारे या बहिणीला प्रभू येशूचा स्पर्श झाला आणि त्याच्या छातीमध्ये पाणी असल्यासारखं जाणवत होते, ते पूर्णपणे निघून गेलं. तर त्यांना पाणी जाणवत नाही. हे बहीण सांगते की हा त्रास निघून गेला आणि त्यानंतर या बहिणीच्या छातीमध्ये खूप वेदना व्हायला लागल्या, तसेच पाठीमध्ये देखील खूप दुखायला लागलं. या त्रासासाठी बहीण प्रार्थनेमध्ये येत राहिले, प्रार्थनेमध्ये भाग घेत राहिले. ही बहीण सांगते, सु- गेल्या शुक्रवारी या बहिणीने विश्वासाने संपत्यामध्ये प्रार्थनेमध्ये भाग घेतला. त्या क्षणी प्रभू येशूचा स्पर्श झाला आणि त्याच्या छातीचा त्रास आणि पाठीचा त्रास पूर्णपणे निघून गेला. तर ही बहीण पूर्णपणे बरे आहे. ही बहीण प्रभू येशूला धन्यवाद देते. म्हणून आपण जोराने टाळ्या वाजवून प्रभू येशूला धन्यवाद देऊया.